कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यात काही गावांना भीषण पाणी टंचाई निर्माण झाली असून दिवसेंदिवस पाणी टंचाईग्रस्त वाड्यांची संख्या वाढतीये. पाणी टंचाईग्रस्त वाड्यांना शासनातर्फे टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. पाणी टंचाईग्रस्त वाड्यांना गाव भरणे सुकिवली जोडणाऱ्या चोरदाच्या पुलाजवळील नदीतून पाणी पंपाद्वारे उचलून ते शासकीय टँकरने पाणी टंचाईग्रस्त वाड्या वस्तीवर तसेच शहरातील आवश्यक ठिकाणी पाठवले जाते. हे टँकरने पुरवठा केलेले पाणी आरोग्याच्या दृष्टीने किती हानिकारक आहे याची तपासणी कोण करतंय, असा सवाल महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच रत्नागिरी जिल्हाध्यक्ष रामचंद्र बाबू आखाडे यांनी प्रशासनाला विचारलाय. चोरदाच्या पुलाजवळ ज्या ठिकाणाहून पाणी उचलले जाते त्या ठिकाणी प्रायव्हेट गाड्या नदीतील पाण्याच्या डोहात शिरून धुतल्या जात आहेत. तसेच भरणे आणि सुकिवली गावातील महिला भगिनी याच ठिकाणी कपडे धुवत असतात. चोरदाच्या पुलाच्या खालच्या बाजूला एक कात कारखाना आहे. या कारखान्याचे सांडपाणी याच नदीत सोडण्यात आले. असे हे दूषित पाणी ग्रामीण भागातील सामान्य जनतेला पाजून प्रशासन जनतेच्या जीवाशी खेळ करत आहे. मागील अनेक वर्षे हे नित्यनेमानं चालू आहे. हे पाणी पिण्यासाठी योग्य आहे का हे शासनाच्या आरोग्य विभागाने तपासूनच पाणी पुरवठा करणे आवश्यक असताना हे सर्व नियम धाब्यावर बसवून शासनातर्फे पाणी पुरवठा केला जातोय. खेड तालुक्यात पाणी पुरवठा योजनांवर प्रचंड शासकीय निधी खर्च होत आहे, परंतु पाणी समस्या कमी होण्याऐवजी प्रत्येक वर्षी वाढतच आहे. शासनाने जनतेची पाणी समस्या सोडवण्यासाठी जलजीवन मिशन योजना आणली. काही ठिकाणी वाजत गाजत पाणी योजनांच्या कामांची भूमिपूजन आणि उद्घाटने केली गेली, परंतु काही गावात जलजीवन योजना पूर्ण होऊनही स्थानिक ग्रामस्थ पाण्यासाठी वणवण भटकत असतानाचं विदारक दृश्य पाहायला मिळत आहे. अनेक गावांमध्ये जलजीवन मिशन योजनांची कामे मोठ्या प्रमाणात रखडली असल्यानं खेड तालुक्यातील अनेक गावांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. जलजीवन मिशन योजनांच्या कामावर शासनाच्या पाणीपुरवठा विभागाचा अंकुश नसल्यानं ग्रामीण भागातील जनतेला शासकीय टँकरने पाणीपुरवठा करण्यासाठी शासनाचे करोडो रुपये खर्च होत आहेत. खेड तालुका टँकरमुक्त केव्हा होणार असा प्रश्न जनता विचारू लागली आहे.